Bharat petroleum corporation limited BCPL ह्या कंपनीची एक बातमी 15 फेब्रुवारी 2024ला एका नावाजलेल्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाली. आता 15 तारखेला प्रसिद्ध झाल्यानंतर 16 तारखेला मार्केट ओपन झाल्यावर हा शेअर जवळजवळ 5.40% वाढला आणि 52 वीक हायवर पोचला. असं काय होतं या बातमीमध्ये? का हे एक निमित्त होतं हा शेअर वाढण्यासाठी? ही बातमी काय होती, ह्या बातमीबद्दल कंपनीने काय खुलासा केला, हे आज आपण पाहणार आहोत आजच्या कार्यक्रमात बातमी मागची बातमी. नमस्कार मित्र हो, Gyan ranjan मराठीच्या बातमी मागची बातमी या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. बऱ्याचदा काय होतं की शेअर मार्केटमधल्या ह्या किमती कंपनीने काही अनाऊन्समेंट केल्यामुळे किंवा कंपनीला एखादा प्रोजेक्ट मिळाल्यामुळे वाढत जातात, अचानक वाढतात. काही वेळेला एखादी बातमी प्रसिद्ध होते त्यामुळेही किमती वाढतात. जर बातमी निगेटिव्ह असेल तर किमती खाली येतात. एखादी अफवा पसरते त्यावेळेला हेच घडतं, एकतर प्राईस वरती जाते किंवा खाली येते. आता ह्यामध्ये काय होतं की सामान्य जो गुंतवणूकदार आहे, इन्व्हेस्टर आहे, तो गोंधळून जातो. म्हणजे वाढणाऱ्या किमतीमध्ये एंट्री घ्यावी की न घ्यावी, किंवा खाली येणाऱ्या ज्या शेअर्स आहेत त्यामध्ये इन्व्हेस्ट करावे की न करावे, ह्या तो गोंधळात पडलेला असतो. म्हणजे हे जी घडामोड आहे ही संधी आहे की संकट आहे हा त्याला प्रश्न पडतो. असं असलं तरी NSE आणि BSE या स्टॉक एक्सचेंजचा मात्र या घडामोडीवरती बारीक नजर असते, करडी नजर असते. अशी काही घडामोड जर अचानक झाली तर ते त्याचा खुलासा कंपनीकडनं मागवू शकतात आणि मागवतात देखील. आता भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड BCPL ह्या कंपनीच्या बाबतीत हेच झालं. 15 फेब्रुवारी 2024 ह्या तारखेला एका नावाजलेल्या वर्तमानपत्रात BCPL संदर्भात एक बातमी प्रसिद्ध झाली. ती बातमी तुम्हाला सांगणारच आहे मी पुढे. पण ह्या बातमीचा परिणाम म्हणून 16 फेब्रुवारीला जेव्हा मार्केट ओपन झालं तेव्हा हा शेअर 5.40% वाढला आणि जवळजवळ तो 52 म्हणजे जवळजवळ नाही 52 वीक हायवरच पोचला. म्हणजे जी ओपनिंग प्राईस होती 665.80 आणि तो पोचला 687.95ला. हा इथे बघा, ओपनिंगलाच तो वर गेला. आता ही बातमी काय होती आणि ह्या बातमीत किती तथ्य होतं, ही बातमी खरी होती का खोटी होती, हे आता आपण जाणून घेऊया. तर ती बातमी अशी होती की भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड ही कंपनी ग्रीन हायड्रोजन प्लांट एअरपोर्टवरती उभारणार आहे, म्हणजे भारतातल्या वेगवेगळ्या एअरपोर्टवरती उभारणार आहे, अशी ही बातमी होती. अर्थात ही एक चांगली बातमी होती, सकारात्मक बातमी होती आणि त्यामुळे हा शेअर वाढला. तशी BCPLची कामगिरीसुद्धा गेल्या वर्षभरापेक्षा चांगलीच आहे, त्यामुळे ह्या बातमीचं निमित्त झालं आणि किंमत वाढत गेली, प्राईस वाढली. परंतु नॅशनल स्टॉक एक्सचेंज किंवा बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला ह्या अशा काही प्रोजेक्टची कल्पना नसल्यामुळे किंवा सेबीकडे असं काही कळवलं नसल्यामुळे त्यांनी कंपनीने खुलासा मागवला. कंपनीचं पत्र आहे 15 फेब्रुवारी 2024चं, हे पहा इथेच बाजूला दाखवले तुम्हाला मी. कंपनीने NSE आणि BSEला पाठवलेल्या पत्रात खुलासा केला आहे की, आणि हे पत्र आहे 15 फेब्रुवारीचं, की भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड हा ग्रीन हायड्रोजन प्लांट वेगवेगळ्या एअरपोर्टला उभारणार आहे आणि हा त्यांचा पायलट प्रोजेक्ट आहे. याचं कारण त्यांनी असं दिलं की त्यांना हायड्रोजन वापरण्यासंबंधीचा अनुभव घेण्यासाठी हा ते प्रोजेक्ट राबवत आहेत आणि त्यांनी हा प्रोजेक्ट जो आहे तो कोचीन इंटरनॅशनल एअरपोर्ट लिमिटेड यांच्या सहकार्याने तो केलेला आहे. 14 फेब्रुवारी 2024 रोजी या एक MOU त्यांनी साईन केला आहे, अशा हा त्यांनी खुलासा केला. कंपनीने पुढे पत्रात असंही म्हटलं आहे की हा आमचा पायलट प्रोजेक्ट असल्यामुळे आम्ही सेबीला रेग्युलेशन 30 अंतर्गत एक कळवावं लागतं, पण हे कळवलेलं नाही कारण हा पायलट प्रोजेक्ट आहे, असा हा कंपनीचा खुलासा आहे. म्हणजे थोडक्यात ही बातमी खरी आहे, हा पायलट प्रोजेक्ट आहे आणि याचा परिणाम म्हणून झाला आणि किंमत वाढली असं. मित्र हो, बऱ्याचदा अशा अफवा किंवा अशा बातम्या पसरल्या जातात, परंतु NSE आणि BSE यांची नजर ह्यावरती असते, त्याचा खुलासा मागवतात. त्यांचा हेतू हा एकच असतो की गुंतवणूकदारांचं आर्थिक सुरक्षा. आणि आपणही ही बातमीची म्हणजे बातमी जेव्हा प्रसिद्ध होते किंवा एखादी अफवा पसरली जाते त्यावर विश्वास न ठेवता त्या बातमीच्या मागे लागून किंवा ती बातमी कन्फर्म आहे की नाही हे पाहूनच पुढे गुंतवणूक करावी हे चांगलं. आता आजचा जो आपला हा जो कार्यक्रम आहे बातमी मागची बातमी, याचा हेतू हा एकच आहे की ज्या अशा काही बातम्या पसरतात किंवा येतात किंवा अफवा पसरतात त्याची शहानिशा करणे आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवणे. ह्यामध्ये ही शैक्षणिक माहिती आहे, गुंतवणुकीचा कुठलाही सल्ला नाही, हे एवढं ध्यानात ठेवावं. पुन्हा भेटूया एखादी नवीन बातमी आली की तिच्या खुलाशासोबत. तोपर्यंत नमस्कार.
व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.